नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया मुख्यमंत्री सहायता निधीबाबत. मुख्यमंत्री सहाय्यता निधी बघा, मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणावीसशे पन्नास अंतर्गत मुख्यमंत्री सहाय्यता निधी नोंदणी करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्या अध्यक्षतेखाली यांचे व्यवस्थापन केले जाते. मुख्यमंत्री सहायता निधीची एकूण देखरेख आणि नियंत्रण पाहतात. जातीय दंगलीत मृत व्यक्तीचा किंवा दहशतवादी हल्ल्यात मरण पावलेल्या किंवा दुखापत झालेल्या व्यक्तीच्या वारसदारांना आर्थिक किंवा अन्य स्वरूपात मदत करणे हे या मुख्यमंत्री निधीचे प्रमुख उद्दिष्ट आहे. लक्षात घ्या. सहायता निधी मार्फत कोणत्या आजारांवर उपचार केले जातील? लक्षात घ्या. हृदय शस्त्रक्रिया, किडनी, कर्करोग, मेंदूवरील उपचार, लिव्हर ट्रान्सप्लांट, अतिदक्षता विभागातील नवजात बालके तसेच बॉन मॅरो ट्रान्सप्लांट ही एक अशी प्रक्रिया आहे जेथे रुग्णाला ठिबकद्वारे केमोथेरपी आणि कर्करोगाच्या पेशी नष्ट करण्यासाठी दिली जाते. या आजारांवर उपचार केला जातो. मुख्यमंत्री सहायता निधीचे पात्र असणारे व्यक्ती कोण असणार आहेत बघा, ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी आहे हे अर्थसहाय्य मिळवण्यासाठी पात्र ठरतील. या अर्थसहाय्यासाठी लागणारी कागदपत्रे कशी असणार आहेत किंवा यासाठी काय लागणार आहे ते लक्षात घ्या. अर्जासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे आधी जमा करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे जोडलेला अर्ज मुख्यमंत्री सहायता निधी कक्षात सादर करणे. अर्थसहाय्य मिळवण्यासाठी कागदपत्रे जी आहेत ती लक्षात घ्या. तहसीलदार यांनी प्रमाणित केलेला उत्पन्नाचा दाखला, उत्पन्न बघा एक लाखाच्या एक लाखाच्या आत असावे म्हणजे एक लाखापेक्षा कमी असावे. रुग्णाचे आधार कार्ड आणि रेशन कार्ड, रेशन कार्डमध्ये रुग्णाचे नाव नमूद असणे गरजेचे आहे, लक्षात घ्या. अर्जदाराचा अर्ज, रुग्णालयाच्या लेटर हेडवर वैद्यकीय खर्चाचे मूळ प्रमाणपत्र आवश्यक आहे. हे प्रमाणपत्र आपल्याला रुग्णालयाकडून प्राप्त करवून घ्यायचे आहे. जर आपण खाजगी रुग्णालयात उपचार करत असाल तर आपला उपचार खर्च एक लाखापेक्षा जास्त असेल तर या प्रमाणपत्रावर शासकीय रुग्णालयातील रुग्णालयांचा शिक्का किंवा सही घ्यावी लागेल. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही ह्या वेबसाईटला भेट देखील देऊ शकतात. जाणून घेऊया W W W dot C M R F dot Maharashtra dot government dot in. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन योजनेसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास सबस्क्राईब देखील करा.